टुकुर टुकुर बाती ग काय? हा.
अगं तुझ्या चाकाची नाव फोडली आता माझ्या कुऱ्हाडी वरी वरी I. वरी तुझा दादा काय थर थर गे तुझा दादा काय थर थर तुझा दादा काय
लाला लाला काय करे का मध्ये घेऊन ये.
तुझ्या चाकाची नाव फोडली
माझ्या कुऱ्हाडीवरी
तुझा दादा काय थर धर.
थररे दादी.
हा? ऐकून घ्या अजून. हॅलो. अगं सुतारा गा बाजा बनवली भाऊ एक नादर. त्यावर निजरा कर्या सुंदर गे, त्यावर निजरा कर्या बांदर, त्यावर निजरा कर्या बांदर. सुतारा गा नाव बाजा बनवली भाऊ एक नादर, त्यावर निजरा कर्या बांध.
आता हल्ली पाणी आणि नवरा भारी द्या बोलतो द्या.
हा
ओ पाटील, गेले का लगेच तिच्याकडे हा?
जमा ना तुम्ही जमा ना, तोंड पाहून काम करावं लागतं मला. हा, शंभर द्यायला चालेल का बाई?
हा चालेल ना, असं म्हणा खरोखर सुतारी निर्णय नवराच भारी आहे.
अगं सुतारा ग बाजा बनवली भाऊ एक नादर. नादर रे रामा रामा रामा. वरून मारी तो की कर, वरून मारी तो की कर, वरून मारी तो की कर. सुताराला ग बाजा बनवली
भव्य करा.
वरून बारी तो
की कर हो दिया दादी.
असं ऐकून घ्या अजून
कधी नवऱ्याचं किकरू नसतं.
बाई.
तुझ्या नवऱ्यानं काय सुतुळीनं बांधले असते का बांधाचे पाचे?
आम्ही बांधले असते कसं नबी. ऐकून घे अजून सांगते तुला, प्रश्न टाकते भारी आता. अग चार खांद्या करी पाचवा पानाडी चाले आनंदा ना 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 ना. ए बाया.
आनंदाने रे. अरे चाले आनंदाने रे दादा. आता चाले आनंदाने.
गणगत रडती रे गुण, गणगत रडती गुण
गणगोत रडती गुणाल.
अवचार खांद्या करी पाचवा पानाडी चाले आनंदान गणगत रडती गुण नगर
बरा.
बर्रावतडा.
बाई लय नादर होती ना बाई. ए मा ए फाटल्या फाटल्या ए फाटल्या.
माया भाऊला लय खाजू यावा ना.
आता काय काय इथं सांग लवकर. ए, ए काय तो नवऱ्याचा हात इथं
काय इथं काय नाही का?
काही नाहीये.
ऐक. अगं चार खांद्या करी पाचवा पानाडी चाले आनंदाने. अरे चाले आनंदाने रे दादा. ए चाले आनंदाने. रुपया ठेवती कपडावर रे, रुपया ठेवती कपडा, रुपया ठेवती कपडावर रे दादी.
होय गई मा एक रुपया कधी चिटकलं नसतं ना,
हम्म
मग तिला हात तरी लावते का लावते?
हो ग बाई, अजून ऐकून घे. शेवटचा प्रश्न टाकते तुला, या प्रश्नात तू हारूनच जाणार आहे.
सांग. हा.
अगा या ग बायाचा बदला त्या लाटण्याचा जोर जोर.
रामाना माझ्या
पुढे चपात्याचा ढेर गे, पुढे चपात्याचा ढेर. सांग कशाचा धार होदा आया ग बाया चपात लाटी त्या लाटण्याचा जोर. पुढे चपात्याचा ढेर. आता काय आता काय आ सांग सांग.
आता काही नाही का? आहे ना अजून?
अगं बदला त्या लाटण्याचा ज्वर ज्वर.
चुलीवर तवा कोणाचा?
चुलीवर तवा कोणाचा मोहर आया ग बाया बदला त्या
चुलीवर तवा कोणाचा?
ए आतापर्यंत मी माझ्या नवऱ्याची कामगिरी सांगितलेली आहे, आता तू तुझ्या नवऱ्याचं सांग लवकर काय येतं.
हा सांगू का?
हिचा कधी नवऱ्याचा तवा नसता.
बाई
माझ्या नवऱ्यानं काय पिठाचे उंडे करून खाल्ले असते.
ऐक,
बाई
अगं आम्ही पानगी खाल्ली असते पानगी. सांग सांग तुझ्या नवऱ्याचं सांग.
सांगायचं का?
हा
अगं सरकारनं कायदा काढीला माझ्या लोखंडावरी वरी. बाई माझ्या लोखंडावरी नार्य राम. विमान फिरत वरच्या वरी वर, विमान फिरत वरच्या वरी ना, विमान फिरत वरच्या
वरी दादी
काय म्हणली काय म्हणली सांग लवकर. सांग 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 सांग.
सरकारनं कायदा काढला.
अगं सरकारने कायदा काढिला,
माझ्या लोखंडावरी
विमान फिरते वरच्या वर रव.
दादी
हा
लवडी तोत्री काय गं?
आ ऐकून घे. अगं सरकार नागा कायदा काढीला तुझ्या लोखंडावर वर.
हरी बाई तुझ्या लोखंडावर.
सुताराची खुडे
शिडीनं चढती वर, शिडीनं चढती वर.
शिडीनं वर चढत नाही का? डुबुक डुबुक का लटकून गेली असती काय?
ऐक, सरकारनं ग कायदा काढीला माझ्या लोखंडावरी वरी.
हा.
बाई माझ्या लोखंडावरी नार्या
हापश्या बसवल्या दारू दारी रे, हापश्या बसवल्या दारी.
त्या बशिले दारो दार
सरकारनं ग कायदा काढीला
माझ्या लोखंडावरी
हपशे बशिले दारो दार हो.
दिर्या.
आता काय तो नवऱ्याची चिड व्हाय गई.
सकाळी चार वाजता येते म्हणतो अंडा घेऊन.
काय म्हणली कोण बाया?
अहो पाट
बोल ना, बोल ना.
पाटील नाही ते, पाटील गेले माग.
ते पाटील प्यायला गेले.
सरकारने कायदा काढीला
माझ्या लोखंडा
हापश्या बशिले दारो दार हो, तिथं कशाचा आधार हो.
वरी दिर्या दादी दिर्या दादी
काय आता काय
काय सांग मला. हिने सवाल टाकला ना, आता तो सवाल ऐक. म्हाताऱ्याला तलप लागली, पिढी शिलगली, इच्या खाडी वरण. तिथं कशाचा आधार घे, तिथं कशाचा आधार, नका करू चर चर. म्हाताऱ्याला तलप लागली, बिडी शिलगली काडीवर, नका करू चर चर.
वरे हो दिर्या दादी दी.
आता काय ग? आता काय ग? हा नाचन गौरी नुसतं नाचतच राहते इकडं तिकडं.
आणि तू आणि तू काय ज्ञान तू काय ज्ञानदायचं कीर्तन करते काय?
आणि ही तर गेंदायचं कीर्तन करते. थांब थांब थांब, भांडू नका. तिथं काय तो नवरे सांग बरं, काय
आ आजूकले मोठे
सांग ना,
सांगू अगं हिरा पुढे ये गं थोडं.
बोल. इकडे इकडे ये. पहिला या सावलाचा दिवा नंतर पुढे बोल.
हे आपले कडू आई कानी रे पन्नास रुपये दिले देवाच्या नावाला.
हा बर
वारे घे.
हा
सांगू?
काय सांग ना.
हे आपल्या सोना काकू कांडीरे यांनी सुद्धा पन्नास रुपये दिले खंडीरायाच्या नावाला.
हा.
देवाला बेल भंडारवा.
अरे लवर शिजून दोन्ही भांड्याच्या गेल्याच्या वडी वरीला. दोघी हाय बरोबरी गा, दोघी हाय बरोबरी, दोघी हाय बरोबरी हो. ऐकलं पोरी?
काय?
लवरनिशी होत नाही, सुतारनिशी होत नाही. दोघी बरोबरी ते दोघी गुड वाटून खा, भांडण करू नका.
दे का इकडं अर्ध.
जा घेऊन. कडे पठार महाराजा लिंगे.